नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज.
हवे. त्यांनी 3 दिवस झाले प्रत्येकाला कॉल करून, प्रत्येकाला मेसेज करून इथपर्यंत येण्याचं काम त्यांनी केलं. त्यांचं खरंच खूप कौतुक ताई. तुम्ही माझ्यासाठी आणि आपल्या दिव्यांग बांधवांसाठी खूप काही करताय. त्याचं पूर्ण पूर्ण पोच पावती तर नक्कीच भेटेल तुम्हाला, त्याचं हेच नाही. आणि अजून एक सांगायचंय, मी जास्त बोलणार नाहीये, कारण की आपल्याला फुले सरांना, नारायण भाऊला ह्यांना ऐकायचंय, कारण की ह्यांना हे तुमच्या बाबतीत तुम्हाला सांगणार की योजनेचा अर्थ सगळ्या माहिती ते देणार आहे. तर मी फक्त एवढंच बोल, 19 जानेवारीला Rotary Club of Talegaon Challenger, जो दिव्यांगांचा पहिला क्लब आहे, हा क्लब, ह्या क्लबनी 19 जानेवारीला नोकरी महोत्सव हा मोठा महोत्सव ठेवलेला आहे. तिथे तुम्हाला नोकरी मिळेल, प्लस तुम्हाला जॉबसाठी तुम्हाला जो व्यवसाय करायचा असेल, तुमचा कोणताही व्यवसाय असेल, त्याच्यासाठी भांडवल कसं उपलब्ध करून घ्यायचं, भांडवल कसं तयार करायचं आणि शिवाय तुम्हाला जो कर्ज वगैरे पाहिजे असेल त्याच्या बाबतीत पण माहिती मार्गदर्शन करणार आहे. तो खूप छोट मोठा कार्यक्रम आहे, पूर्ण महाराष्ट्रातला कार्यक्रम आहे, जो रोटरी क्लब तळेगाव चॅलेंजर, त्याची मी अध्यक्ष आहे. आम्ही आमच्या ह्याच्यातून घेतोय. तो डिस्ट्रिक्ट वरून 31 रोटरी डिस्ट्रिक्ट वरच्या 3131 तो कार्यक्रम झालाय. कमीत कमी महाराष्ट्रातले 150 कंपन्यांचे मॅनेजर, सीईओ सगळ्यांना बोलवले त्या कार्यक्रमामध्ये. आमचा तर प्रयत्न चाललाय की आपण आत्ताचे पण आहेत मंत्री, त्यांना 19 जानेवारी, 19 जानेवारी फॉर्म पण आहे. जे इच्छुक असतील की ज्यांना जॉब करायचा आहे, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, त्यांनी तो फॉर्म आम्हाला भरून द्या. आपण तो फॉर्म भरून आम्ही तिथं वरती सबमिट करणार आहे. आपला कार्यक्रम उरकला की तेवढा तो फॉर्म हे करून द्या आम्हाला. बस एवढंच बोलते. माझं लांब असं भाषण नाही करत आहे, तेवढंच संपवते आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे आल्याबद्दल.